27 मार्चचे रोजी सकाळी 4:30 वाजताच्या दरम्यान कोकणमधील चिपळूण येथून मध्य प्रदेशातील कटनी येथे मृतदेह घेऊन जाणाऱ्या रुग्णवाहिकेला अपघात झाला. हा अपघात समृद्धी महामार्ग 159 Karanja lad टोल प्लाझाच्या समोर 15 किलोमीटर अंतरावर नागपूरकडील दिशेने झाला. रुग्णवाहिका चालकाला डुलकी आल्यामुळे नियंत्रण बिघडून उभ्या असलेल्या ट्रकला त्याने मागून धडक दिली. या रुग्णवाहिकेमध्ये मृतदेहासोबत त्यांचे नातेवाईक होते. त्यामधील 4 व्यक्ती जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच तात्काळ मदतीसाठी पायलट नंदकिशोर आरेकर, डॉक्टर मुबाशीर शेख समृद्धी लोकेशन येथे रवाना झाले. अपघातादरम्यान जखमी झालेल्या रुग्णांना उपजिल्हा रुग्णालय Karanja lad येथे दाखल करण्यात आले. तेथील वैद्यकीय अधिकारी कटारिया, स्टाफ नर्स ऐश्वर्या खिल्लारे, कक्षसेवक सचिन हनुमंते, सिक्युरिटी वैभव घुले, वेदांत रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक शंकर रामटेके, श्री गुरुमंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांनी यावेळी तातडीने पोहोचून मदत केली. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.